Palghar लोकसभेसाठी आता प्रचाराचा जोर वाढत चाललेला आहे. सगळ्या ठिकाणी प्रचार, दिल्लीहून मोठे नेते येणे आणि मुंबईवरून नेते येणे हे चालू असताना बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील ह्यांचा मात्र प्रचार हा गावोगावी, नाक्या नाक्यावरती आणि स्थानिक पातळीवरती चालू आहे. स्थानिक पातळीवरती आपले नगरसेवक, सभापती हे आपण केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचवत आहेत. आता ती संदेश जाधव साहेब हे आपल्यासोबत आहेत. हे आता आपल्याला काय सांगायचं ते आपण ऐकूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार. आ, आता बावीस पालघर लोकसभा मतदारसंघाचे बहुजन विकास आघाडीचे आमचे अधिकृत आणि लोकप्रिय असे उमेदवार राजेश पाटील हे उभे आहेत आणि त्यांच्यासाठी, त्यांना निवडून आणण्यासाठी आणि ते एक नंबरला निवडून येणार आहे त्याची खात्री घेऊनच आम्ही काम करत आहोत. आमचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या खंबीर नेतृत्वाने आम्ही सर्वजण काम करत आहोत. आ ही निवडणूक जी आहे ही कार्यकर्त्यांच्या बळावरती आणि केलेल्या कामांच्या बळावरतीच आम्ही जिंकणार आहोत अशी मी ठाम आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. मी गेली निवडणूक काळापासून संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी असून विविध ठिकाणी मिटिंगा, विविध ठिकाणी या ठिकाणी प्रचार यंत्रणेचं काम सुरू आहे. गेल्याच दोन दिवसापूर्वी डहाणूपासून डहाणू, वरोर, उमरोळी, त्याचप्रमाणे एडवण, चटाळे अशा बावडा या चिंचणी, तारापूर या भागामध्ये मी आमच्या चर्मकार समाजाची जी गावं आहेत या ठिकाणी जाऊन आमच्या सर्व समाजाच्या लोकांना भेटलो आणि त्यांच्याशी मी जी चर्चा केली, त्यांच्याकडून मी जे काय त्यांच्याकडून जे पाठिंबा घेतलेला आहे त्याच्यामध्ये मला पूर्णपणे खात्री आहे की संपूर्ण आमच्या चर्मकार समाजातले नागरिक आणि आमचे बंधू हे बहुजन विकास आघाडीच्या पाठी आहेत. जेव्हा दोन हजार नऊ मध्ये बळीराम जाधव बहुजन विकास आघाडीचे खासदार म्हणून निवडून आले तेव्हा मला सांगायला अभिमान वाटेल की खासदार म्हणून निवडून आल्यानंतर पहिला जाहीर कार्यक्रम हा आमच्या उमरोळी गावामध्ये आमच्या समाज मंदिर भवनाच्या उद्घाटनाला ते आले. त्यावेळेला लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, राजीव पाटील प्रथम महापौर हे देखील त्यांच्यासोबत होते आणि त्यांनी पहिलं विकासाच्या कामाचं आणि आमच्या भवनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं होतं. त्यावेळेला संपूर्ण समाज हा त्यांच्या पाठीशी, बहुजन विकास आघाडीच्या आणि आप्पाच्या कार्यप्रणालीच्या पाठीशी आहे, आजही तो आहे आणि ह्याची संपूर्ण आमच्या समाजातल्या बांधवांनी खात्री दिलेली आहे आणि प्रत्येकजण आपापल्या गावामध्ये काम करतोय. अनेक गावांमध्ये आमच्या समाजाचे सरपंच अ, सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आहेत. आता काही जण सरपंच देखील होणार आहेत, काही जण उपसरपंच देखील होणार आहेत आणि हे केवळ लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्यामुळेच होणार आहे. आज माझ्यासोबत असलेले आमचे सर्व विविध भागामध्ये बसलेले आमचे गटई कामगार आज एवढा श्रमाने ते काम करतायत. आज आर्थिक स्थिती त्यांची जरी दुर्बल असली तरी ते एक ठाम मताने काम करतायत आणि मेहनतीने काम करतायत, प्रामाणिकपणे काम करतायत. तर हे सर्वजण आपल्या सोबत आहेत. जवळजवळ वसई गावापासनं गोखिवरा आणि नवघर माणिकपूर क्षेत्रामध्ये असंख्य आमचे गटई कामगार आ- या ठिकाणी अ, काम करतायत आणि त्यांचा देखील सर्वांचा पाठिंबा आणि त्यांचं एक मत की आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी आपल्याला राजेश पाटील यांनाच मतदान करायचं आहे, अशी ठाम भूमिका आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. आणि वीस तारखेला फक्त शिट्टी या निशाणीच्या समोरील बटन दाबून आमचे राजेश पाटील यांनाच बहुमताने आम्ही निवडून देणार आहोत, एवढंच मी सांगू इच्छितो.
बहुजन विकास आघाडीचा.
तर आता तुम्ही बघितलं, आपल्यासोबत संदेश जाधव साहेब होते. त्यांनी सांगितलं की विजय हा राजेश पाटलाचाच होणार आहे, कारण आप्पा आणि संपूर्ण वसई तालुक्यात, पालघर जिल्ह्यामध्ये बहुजन विकास आघाडीचे काम आहे. हे काम शिट्टी ह्या मतावरतीच.